बिग बॉसच्या घरामध्ये आर्याने निक्कीच्या कानाखाली मारली आणि तिची हकालपट्टी करण्यात आली. आर्या आणि निक्कीमध्ये झालेल्या धक्काबुक्कीमध्ये आर्याचा संयम सुटला. त्यावेळी तिने मी तुला मारेन असं निक्कीला म्हटलं. त्यानंतर तिने निक्कीवर हात उचलला. बिग बॉसने सुरुवातीला आर्याला जेलमध्ये राहण्याची शिक्षा दिली, पण भाऊच्या धक्क्यावर अंतिम निर्णय घेण्यात आला. घराबाहेर काढण्यात आलं. यावर बिग बॉस प्रेमींनी तीव्र रोष व्यक्त केलाय. आर्याला बिग बॉसने तिने केलेल्या हिंसेनंतर चांगलंच झापलं. दरम्यान आर्याने ती तिने केलेल्या चुकीची माफीही मागितली, पण तरीही बिग बॉसने मूलभूत नियमांचं उल्लंघन केल्याने तिला घराबाहेर काढण्यात येत असल्याचा निर्णय सुनावला. दरम्यान अनेकांनी कमेंट्स करत बिग बॉसच्या या निर्णयावर संताप व्यक्त केलाय. महाराष्ट्र, आता वेळ आली आहे, सगळ्यांनी जनतेची ताकद दाखवा. कलर्स मराठी बंद, जिओ सिनेमा, जिओ टी व्ही बघणं बंद, बिग बॉस कर बघणं बंद करा. निक्की आणि अरबाजला ट्रॉफी द्या आणि बाकी लोकांना बाहेर काढा, एवढंच राहिले. आजपासून बिग बॉस बघणं बंद. बिग बॉस बायस होस्ट आर्याला बाहेर काढलं, यामुळे आजपासून हा थर्ड क्लास शो बघणं बंद. भाऊच्या धक्क्यावर अंतिम निर्णय घेताना बिग बॉसने म्हटलं, कॅप्टन्सी कार्यात फुटेज वारंवार पाहिल्यानंतर लक्षात आलं, आर्या आणि निक्कीमध्ये धक्काबुक्की झाली. निक्कीचा आर्याला धक्का लागला आणि आर्याने हात उचलला. आर्याने केलेलं कृत्य बिग बॉसच्या मूलभूत नियमांचं उल्लंघन. बिग बॉसच्या घरात हिंसेचं समर्थन कधीच केलं जाणार नाही, असं म्हणत बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढलं. धन्यवाद.